नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश्वर गुट्टे, आपल्या एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर मेडिकल ॲडमिशन प्रोसेसमध्ये एक महत्त्वाची अपडेट आता आलेली आहे. ती अपडेट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं बाकी होतं त्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे की रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला एक दिवसाची मुदतवाढ आता देण्यात येत आहे. एक दिवसाचं रजिस्ट्रेशन सध्या वाढवण्यात येत आहे. आपलं रजिस्ट्रेशन 23 तारखेपर्यंत होतं, पण आता 24 ऑगस्ट रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांकडे कुठले डॉक्युमेंट्स नव्हते, कुठली माहिती नव्हती, कुठल्या डॉक्युमेंटच्या पावत्या नव्हत्या, असे विद्यार्थी या रजिस्ट्रेशन्समध्ये भाग घेऊ शकतात. पुढचा देखील शेड्यूल आलेला आहे. MBBS BDS राऊंड 1चा शेड्यूल देखील इथे आलेला आहे. हा शेड्यूल नेमका काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपल्याला जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट होती ती मेरिट लिस्ट कधी येणार, आपली जे सीट मॅट्रिक्स होते ते सीट मॅट्रिक्स कधी जाहीर होणार आणि आता ऑप्शन कधी भरायचे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघायचा आहे आणि कुठलीही महत्त्वाची अपडेट मिस करायची नाही आहे. ओके, इथे बघा, इथे तुम्हाला नोटीस दिसतीये. नोटीस आलेली आहे की विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्टनुसार नोंदणीची तारीख वाढवली आहे. सगळ्यात पहिल्यांदा टेबल 1 त्यांनी दिलेला आहे, त्यामध्ये extended schedule for the registration 24 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही तुमची नोंदणी करू शकतात. पेमेंट पण तुम्ही त्या पेमेंट पण डॉक्युमेंट अपलोड तुम्ही त्यापर्यंत करू शकतात. ओके, आता तुम्ही डॉक्युमेंट अपलोड पेमेंटच्या नंतरच करू शकतात हे त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, आणि सेम ते त्याचा टाईम आहे uploading of the scan document पण 24 तारखेपर्यंत. तर सगळे ॲक्टिव्हिटी उद्या रात्री 12 वाजेपर्यंत वाढवण्यात आलेल्या आहेत. ओके, आता ह्याच्यात गुड न्यूज काय आहे की जर काही मुलांचा फॉर्म चुकला असेल तर आपण याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता, तर ते फॉर्म चुकलेल्या मुलांना या एवढा वेळ थोडा जास्त मिळाला आहे की तुम्हाला तुमचा फॉर्म चेक करायला जास्त वेळ मिळाला आहे. आता तो फॉर्म तुम्ही चेक करायचा आहे, त्यात काही दुरुस्ती असेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचं ग्रीव्हन्स तिथं क्वेरी रेज करायची आहे कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूलमधून. ओके, आता MBBS आणि BDS राऊंड 1 सध्या फक्त राऊंड 1चा शेड्यूल इथे आलेला आपल्याला दिसतोय. फक्त राऊंड 1चा शेड्यूल इथे आपल्याला आलेला दिसतोय. ऑलमोस्ट सगळे पॉईंट्स इथे कव्हर होत आहेत बघा. सगळ्यात पहिल्यांदा 24 तारखेपर्यंत नोंदणी, 26 तारखेला रजिस्टर्ड कॅन्डिडेटची लिस्ट म्हणजे किती जणांनी फॉर्म भरले त्यांची यादी लागेल. त्याच दिवशी नंतर थोड्या वेळाने की सेम टाईमला MBBS BDS साठी किती मुलांनी अप्लाय केलेले आहे, म्हणजे ते फिजिओथेरपी आणि ग्रुप सीचे कमी not eligible असलेले मुलं सोडून बाकीच्या मुलांची यादी. त्यानंतर त्याच 27 तारखेला म्हणजे ऑप्शन 27 तारखेला 26 तारखेच्या नंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला MBBS BDS seat matrix, या सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला कळणार आहे की आत्तापर्यंत किती नवीन कॉलेजेस अप्रूव्ह झालेले आहेत, त्यामध्ये गव्हर्नमेंट किती आहेत आणि प्रायव्हेट किती आहेत. गव्हर्नमेंट कॉलेजची यादी आपल्या MCच्या वेबसाईटवर पण आलेली आहे, पण त्यामध्ये एखादा जर काही बदल असेल तर तो आपल्याला इथे कळेल आणि प्रायव्हेट कॉलेजचा बदल नक्की आपल्याला इथे दिसणार आहे. एखादं नवीन कॉलेज सुरू झालं असेल तर आपल्याला इथे कळणार आहे. पण आता बघा, ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी फार कमी वेळ यावर्षी देण्यात आलेला आहे. किमान दरवर्षी 4 दिवस देण्यात येतात, पण काय माहिती DMEने काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला असेल. आणि ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी इंजिनिअरिंगप्रमाणे आता तुम्हाला इथे 3 दिवस देण्यात आलेले आहेत.
तर आता बघा, तुम्हाला सीट मॅट्रिक्स करणार 27ला आणि ऑप्शन पण द्यायचे 27ला. तर आता तुम्ही म्हणाल की सर आधी काय, सीट मॅट्रिक्स बऱ्याचदा उशिरा येतं, तेव्हा आपण आपले ऑप्शन तयार ठेवले पाहिजे. टेंटेटिव्हली आपण याद्या तयार करून ठेवल्या पाहिजेत की मागच्या वर्षीचे जे काही कॉलेजेस होते, नवीन कॉलेजेसच्या परमिशन आलेले आहेत, ह्या सगळ्यांचा विचार करून आपण एक यादी बनवून ठेवूया. ती यादी तयार ठेवायची, त्यातलं एखादं कॉलेज जर नाही आलं तर त्याला आपण कट करू किंवा त्याला आपण कॅन्सल करू शकतो. पण एखादं कॉलेज जर वाढलं तर ते आपल्यासाठी प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. तेव्हा आपण अशा याद्या बनवूया ज्यामध्ये जे कॉलेज वाढू शकतात त्या सगळ्या कॉलेजचं पॉसिबिलिटी त्या कन्सिडर करून आपण ती यादी बनवूया MBBS BDSची. BDSमध्ये काही कॉलेज वाढ होईल असं वाटत नाही आहे, पण MBBSमध्ये काही कॉलेज वाढ व्हायची शक्यता आहे, ती आपल्याला या दिवसांमध्ये कळेल. त्यानंतर एक दिवस त्यांनी दिलेला आहे डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट 30 तारखेला आणि 31 तारखेपासून 4 तारखेपर्यंत तुम्हाला तुमची जॉईनिंग करून घ्यायची आहे कॅप राऊंड 1ची, म्हणजे मेडिकल कॅप राऊंड 1ची तुम्ही द्यायची आहे. इथे बघा, physical joining and the filling of state registration form with original documents with requisite fees by DD or cheque. Cheque shall be replaced with DD on next working day. आता इथे काय सांगितलेलं आहे की तुम्हाला या काही दिवसांमध्ये ॲडमिशन घ्यायला जायचं आहे, जाताना DD काढून न्यायचा आहे. आता DD कितीचा काढायचा काय नाही, लवकरात लवकर आम्ही सगळ्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर एकत्र करून तुमच्यापर्यंत ते पोहोचवू. पण ते तुम्हाला ऑलमोस्ट 31, 1, 2, 3, 4, एक 5 दिवस तुम्हाला दिलेले आहेत तुमच्या कॉलेज लागलेल्या कॉलेजला रिपोर्ट करण्यासाठी. बाकीचे जे कोर्सेस आहेत त्या बाकीच्या कोर्सेसचा शेड्यूल अजून आलेला नाही आहे. फक्त MBBS BDS ज्यांना सिरियसली MBBS BDS करायचं आहे अशा कॅन्डिडेटनी या राऊंडमध्ये भाग घेतला पाहिजे, इतर कॅन्डिडेटनी नाही. यामध्ये महत्त्वाची अपडेट काय बघा, एक म्हणजे की आता मेरिट लिस्ट लागणार आहे 26 तारखेला. तर ज्या काही विद्यार्थ्यांच्या फॉर्ममध्ये छोटी मोठी चूक झाली आहे त्या विद्यार्थ्यांना वेळ आहे की 26 तारखेपर्यंत तुमच्या मेरिट लिस्टमध्ये दुरुस्ती होऊ शकते. तेव्हा प्रत्येकाला विनंती आहे त्यांनी आपला फॉर्म व्यवस्थित वाचून बघायचा आहे. काही मिस्टेक झाली असेल, सिग्निफिकंट मिस्टेक असेल तर ती मिस्टेक कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूलमधून तुम्ही लवकरात लवकर CET सेलला सांगायची, ती मिस्टेक ते रेक्टिफाय करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर 26 तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे तुमच्या फॉर्ममधल्या चुका दुरुस्त करायच्या. तर 26 नाही 25च्या आधी तुम्ही क्वेरी टाकली पाहिजे हेल्प मॉड्यूलमधून. ती कशी टाकायची आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि शेड्यूल विसरायचा नाही आहे, 27 तारखेला सीट मॅट्रिक्सची वाट बघत बसायचं नाही आहे. अगदी सकाळी सकाळी जर सुरू झालं तर आपण ऑप्शन फॉर्म भरायला बसायचं. आपण टेंटेटिव्ह यादी आधीच बनवून आपल्यापर्यंत देऊया आणि त्यामध्ये जास्त कॉलेज असेल, जे काही कॉलेज वाढू शकतात ते सगळे कॉलेजेस आम्ही त्यामध्ये कन्सिडर करून देऊ. त्यातले जेवढे येतील तेवढे टाका, जेवढे नाही येतील तेवढे आपण सोडून देऊया. ओके, ही झाली मेडिकल ॲडमिशनच्या एक्सटेंडेड जो शेड्यूल आहे त्याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.